तर आपला हा बघू शकता, हा आपला मेंढा आहे आणि त्याचं नाव राणा ठेवलेलं आपण. तर आता जेव्हा आमच्याकडे ऊन होतं तेव्हा त्याला असं दुसऱ्यांकडे पाठवलेलं होतं. आमच्या ओळखीचे सर आहेत त्यांच्याकडे, त्यांनी नेलेलं होतं त्यांच्याकडे थोडे दिवस. आणि आत्ता इकडे आमच्याकडे परत आणलेलं आहे. त्यावेळेला आमचं वातावरण थंड आहे आणि तो असा उबदार, म्हणजे तिकडे पण उबदारपणा होता. त्यामुळे त्यांनी काय केलं, आता तिकडे उबदारच होतं की पाऊस पडला तरी तिकडची जमीन वगैरे उबदार असते. तसं इकडे नाही आहे, इकडे पाऊस पडला की थंडी लागते. मग आता हा वातावरण चेंज झाला आहे, त्यामुळे त्याला थोडीशी सर्दी आणि ताप पण आहे वातावरणातल्या इकडच्या. आता हे बघू शकता जे आमची तिकडची मेंढरं आहेत, आता आम्ही त्या दिवशी भादरलेली, आता त्यांच्या अंगावर केस नाहीये, पण तरी पण त्यांना थंडीचा असं काहीही फरक पडत नाही, कारण की ते आता कंटिन्यू इथेच राहिलेले आहेत. तसं ह्याचं नाहीये, ह्याचं असं झालेलं आहे की हा उबदार पाण्यात आता डायरेक्ट इथं थंडीत आलेला आहे, त्यामुळे त्याला सर्दी आणि ताप झालेला. आणि जर सर्दी आणि तापावर आपण कंट्रोल नाही केलं तर ह्यांना निमोनिया सुद्धा होतो. मग निमोनिया झाल्यावर आपल्याला थोडंसं अवघड परिस्थिती होते ह्यांना रिकवर वगैरे करायला. ह्यासाठी आपण जेव्हा सर्दी वगैरे होते त्यावेळेलाच त्यांना औषध देणं गरजेचं आहे आणि लक्ष ठेवणं पण गरजेचं आहे, ज्याने की त्यांची सर्दी आणि ताप वाढू नये, तर कमी व्हायला पाहिजे आपल्या ट्रीटमेंटने. आणि कधी पण हे लक्षात घेणं गरजेचं आहे, जेव्हा आपला जो मेल आहे आपण ट्रीटमेंट वगैरे करतो त्याच्यावर, तर आपल्याला असं वाटेल की तो आजारी वगैरे आहे, मग तो काय करणार आहे, तर असं कधीच विचार करू नये की तो आजारी आहे किंवा शांत उभा आहे. त्याचा मूड कधी बदलल हे आपण कधीच सांगू शकत नाही. जसं आपला आपण जेव्हा फटाका वगैरे लावतो त्यावेळेला फटाका आपण पेटवून तर येतो, पण पुन्हा तो फुटला नाही आणि तर आपण चेक करायला सुद्धा जात नाही की तो विजलाय का पेटतोय, कारण की तो कधी अचानक फुटेल हे सांगता येत नाही. तसा तो मेंढ्याचा आहे. आजारी असला तरी स्वतःची मात्र काळजी करून त्याच्यावर ट्रीटमेंट करायचं आहे. जर काळजी त्याची त्याची आपण काळजी करायला जाऊ आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करायला जाऊ, समजा त्याचा मूड बदलला तर तो आपल्याला ट्रीटमेंट आपली स्वतःची करायला लावेल. अशा परिस्थितीत हे मेंढे असतात. आणि आता जरी आमचा मेंढा आजारी असला तरी असं नाहीये की तो आजारी दिसतोय, तो मात्र आम्हाला असं डोक्याने हे करतोय, हुसक्या मारतोय. त्यामुळे थोडासा आम्हाला पण रिस्की आहे, पण तरी पण त्याच्यावर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आपण समजा तो मारतोय म्हणून जर त्याच्याजवळ नाही गेलेलं तर मग त्याला त्रास जास्त होणार आहे आणि आपली नुकसान होणार. यासाठी त्याची काळजी घेणं पण गरजेचं आहे आणि आपली स्वतःची पण काळजी घेणं गरजेचे आहे. आणि कसं आहे ना, आमच्या इकडच्या वातावरणात खूप सारा फरक येतो. जरा समजा आता आमच्या पावसाळ्यात, इकडे पावसाळा चालू झाल्यावर पावसाळ्यात जर आपण कुठली जनावरं म्हणजे आता मेंढ्या असू दे, शेळी असू दे, गाय, म्हशी, कुठलेही प्राणी असू दे, जेव्हा आमच्याकडे आणतात, कसं आहे ते तुमच्या इकडेचं वातावरण वेगळं असतं. जसं पाऊस पडला तरी उबदारपणा असतो, त्यामुळे तुम्ही जर पावसात जरी झाडे जरी लावलात तरी तुमच्याकडे चांगल्या प्रकारे येतात. आणि प्राणी तर आपले सगळेच चांगले असतात तुमच्या भागाकडे, पण तसं आमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे असं होतंय की ह्या थंडीच्या वातावरणात त्यांना श्वास घ्यायला सुद्धा गावत नाही. झाडं सुद्धा तुम्ही जर इकडे पावसात लावलात ना तरी सुद्धा ती जगत नाहीत, मरतात. मग आणि प्राणी सुद्धा आणायची नसतात इकडे पावसात. मग एकच आहे की दसऱ्याच्या नंतर, नवरात्री झाल्याच्या नंतर इकडे ऊन पडायला लागतो आणि क्लायमेट चेंज होतं, त्यामुळे मग त्याच्यानंतर आपल्याला इकडं प्राणी कुठला नवीन आणायचा असू दे, कुठली झाडं लावायची असली तर सुद्धा आपण तेव्हा लावू शकतो. त्याच्यानंतर ऊन येतं, त्यामुळे तो चांगल्या प्रकारे जगली जातात. मेंढरं वगैरे असू दे, तुमची प्राणी गाय गुरं कुठलेही असू दे. त्यामुळे इकडे पावसात सहसा नवीन कोण काय आणत नाही, कारण की आणलं की मात्र आपला नुकसान होते, दगाफटका होतो. यासाठी ह्या काळजीनं नवीन असं काही इकडे आणता येत नाही आणि आणूही शकत नाही. जर समजा एखादा अशा वातावरणात प्राणी आणलाच, मेंढी असू दे कुठलेही असू दे जनावरं तुम्ही आणलात ह्या वातावरणात, तर मात्र त्यांच्यावर 15 दिवस लक्ष ठेवणं गरजेचं आहे. 15 दिवस ह्यासाठी की त्याला सर्दी होते का, ताप येतोय का, खायचं बंद होतोय का, ते एका साईडलाच गपगप राहतंय का, हे सर्व आपल्याला लक्षात येईल मग. आणि हे सर्व लक्ष देणं खूप गरजेचं आहे. 15 दिवस तरी किमान किमान त्यांच्यावर लक्ष रोज देणं गरजेचं आहे. त्याने मग आपल्याला लक्षात येतंय की आपल्या प्राण्याला काय होतंय का काय ह्या वातावरणात. आणि एक गोष्ट आहे की जर समजा त्यांना असं सर्दी वगैरे होत असली तर सर्दीवर औषध करणं गरजेचं आहे, नाहीतर सर्दीनं मग ताप यायला लागतो आणि ताप आणि सर्दी हे दोन्ही झाल्याच्या नंतर मग निमोनियाकडं वळतं ताप त्यांचा, आणि निमोनिया वगैरे झाला की मग आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे निमोनिया होऊन द्यायचा नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे 15 दिवस खूप काळजीने त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे जेव्हा आपण नवीन प्राणी आणतो. त्यामुळे आपण आपल्या मेलला आता औषध देणार आहोत आणि औषध देते वेळी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे जे मेल आहेत, नारी सुवर्ण तर खास करून मेल अजिबात ऐकत नाहीत, त्यामुळे शक्यतो एकाला जर ऐकत नसलं तर दोघांनी तिथं औषध देणं गरजेचं आहे. आणि जर एकाला ऐकत असलं तर लेडीजने खास करून मागे राहणं, बाकीच्यांना आता मी पण बघा ज्या ह्या मेंढ्या आहेत, हे छोटे मेल आहेत, ह्यांना औषध वगैरे मी देते, कारण की ती काहीही करत नाही आणि मेंढ्या तर मारतच नाही. पण जे हा मेल आहे मोठा जो आपण बियाण्यासाठी वगैरे ठेवतो तो मात्र खूप रागिष्ट असतो. नारे सुवर्ण मेल जो आहे तो रागिष्ट असतो. त्यामुळे काय होतंय की त्याला जो औषध आहे तो मी नाही देणार आहे, माझे मिस्टर देणार आहेत. कारण की जर समजा मी त्याला औषध द्यायला गेलं आणि त्याचा मूड बिनसलं, कारण की बायकांना ना तो जास्त करून मारतो, मेल जो आहे तो रागिष्ट असतो, त्यामुळे बायकांना सहसा आपल्या जवळ येऊन देत नाही आणि औषध तर अजिबात देऊन देत नाही. त्यामुळे कधी समजा जर आता जबरदस्तीने मी दिलाच आणि कुणी दिला तर मात्र जेव्हा आपण मोकळे सोडतो त्यावेळेला तो नक्कीच बदला घेतो. त्यावेळेला हमखास तो टक्कर मारणार म्हणजे मारणार आहे. म्हणून मेलला सहसा मी औषध देत नाही, माझे मिस्टर देतात. तसंच आपण औषध वगैरे तयार केलेलं आहे. मेलोनकची गोळी आहे जी आपण तापासाठी आणि थोडीशी सर्दी आहे नॉर्मल त्याच्यासाठी देत आहोत. आता हे बघू शकता, हे आपण इंजेक्शन भरेल एवढंच औषध केलेलं आहे. आता त्याला द्यायचं आहे आणि त्याला देते वेळी सुद्धा मग तुमचं जेंट्स वगैरे कोणी असलं तरी देते वेळी मात्र त्याच्या ह्याच्यावरनं असे पाय दुशीकडे देऊन त्याला घट्ट पकडून औषध द्यायचं आहे, कारण की त्याची ताकद खूप जास्त असते. मी द्यायला गेली तर मला तो सोबत घेऊन जाईल. म्हणून ते आहे की जे माझे मिस्टर आहेत ते व्यवस्थित देतात, त्यांना जमतं त्याला औषध वगैरे देणं. आणि खास करून ना माझ्या बाजूला तो उभा राहतच नाही. समजा शेडवर वगैरे आला तर थोडासा येणार, जर त्याला मूड असला ना मारायचं तर 100% तो बाजूला येतो. म्हणून हे जे लहान मेल आहेत तवसरच लाड करा त्यांना, मोठे झाले की मग मात्र आपण लांब राहतो, कारण की त्यांना कधी मूड बदलल ते सांगता येत नाही. आत्ता सुद्धा तो लांबच आहे माझ्यापासून, थोडासा जवळ होता जेव्हा मी गोजरत होती, पण ते गोजरताना पण मला कधी मारेल ते सांगता येत नाही. म्हणून मेलपासून सावध राहणं गरजेचं आहे कधी पण मेंढी पालनात. आणि नारी सुवर्ण मेल असतील ना तर लांबच राहावं. जेव्हा ते अगदी मोठे वगैरे होतात, 1-1.5 वर्षाचे झाले ना किंवा ते खूप रागिष्ट होतात.